हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये तांदळाच्या पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा बनवायच्या ते बघूया. खूप मस्त होतात, बनवायला सोप्या आहेत. 2 ते 3 पट या कुरडया छान अशा फुलतात. तर बघूया चला या तांदळाच्या कुरडया कशा बनवायच्या ते. इथं मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि इथं 1 किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तेच पीठ आहे ज्या पिठापासून आपण भाकरी करतो. तर एखाद्या भांड्याने त्या पिठाचं माप करून घ्यायचं. आता त्याच पिठामध्ये मी त्याच भांड्याने 3 भांडी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पिठाच्या 3 पट पाण्याचं प्रमाण आपण इथं वापरायचं आहे. मी इथं 3 पट सगळं पाणी या पिठामध्ये घालून घेते. जर तुम्हाला शंका वाटत असेल तर त्यामधलं अर्धा पातेलं पाणी दुसऱ्या बाजूला गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवू शकता आणि जर गरज वाटली तरच यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा हिंग पावडर घालते. हिंग पावडर घातल्यामुळं या पिठाला आपल्या कुरडेला खूप छान टेस्ट येते, छान एक सुगंध येतो. तर मी इथं अर्धा चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. हे सगळं पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलं, मीठ घातलं, हिंग पावडर घातली आणि आता गॅसची फ्लेम चालू केली आणि आता हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या तांदळाचं पीठ वापरता त्यानुसार पाण्याचं प्रमाण यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. मी इथं रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, रेशनच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर यासाठी मला 3 पट पाणी अगदी परफेक्ट प्रमाण होतं. पण जर तुम्हाला शंका वाटत असेल तर दुसऱ्या बाजूला अर्धा पातेलं पाणी ठेवा आणि जर गरज वाटली तरच घाला. म्हणजे सुरुवातीला फक्त 2.5 पातेलं पाणी म्हणजे 2.5 पट पाणी घेऊन तुम्ही हे पीठ शिजवायला घ्या. आता हे पीठ शिजवायला ठेवल्यानंतर सुरुवातीला सतत त्याला ढवळत राहायचं आहे, कारण खूप लवकर या तांदळाच्या पिठामध्ये गुठळ्या होतात. एकदा का गुठळ्या व्हायला लागल्या, एकदा का गुठळ्या झाल्या की मग त्या गुठळ्या काढून घेणं आपल्याला खूप अवघड जातं. तर त्यासाठी सुरुवातीपासून या पिठाला उकळी येईपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं आहे. जर का तुम्हाला वाटलं की यामध्ये गुठळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे तर या प्रकारे पातेल्याच्या बाजूला चमच्यानी छान असं त्याला मिक्स करत राहायचं आणि या गुठळ्या काढून घ्यायच्या, फोडून पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या. पीठ शिजायला सुरुवात झाल्यानंतर जर गुठळ्या झाल्या तर त्या काढून घेणं खूप अवघड जातं. तर या प्रकारे गुठळ्या असतील नसतील तरीही एकसारखं त्याला ढवळत राहायचं आणि एखादी गुठळी असेल तर ती लक्षात लगेच काढून घ्यायची. आता पीठ घट्ट होत आलेलं आहे, म्हणजे पीठ शिजत आलेलं आहे. तर पीठ शिजत येते वेळी गुठळ्या होणं नॉर्मल आहे, म्हणजे ते पीठ शिजत असतं म्हणून आपल्याला तसं वाटतं ते, पण त्या गुठळ्या नसतात. इथं बघू शकता एक 8 ते 10 मिनिटांनंतर हे पीठ शिजायला सुरुवात झालेली आहे आता. आणि आता पूर्ण अर्धा तास वेळ लागतो हे पीठ शिजण्यासाठी. पीठ घट्ट व्हायला सुरुवात झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एकसारख्याला ढवळत राहावं लागतं, कारण पीठ शिजायला सुरुवात झाली की बुडाला कधी लागेल काही सांगता येत नाही. तर एकसारखं त्याला ढवळत राहायचं. मीडियम फ्लेमवरतीच हे पीठ आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि जर गाठी वगैरे असतील तर त्या देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स करत राहायचं. याप्रमाणे 8 ते 10 मिनिटं हे पीठ शिजवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी 5 ते 7 मिनिटापर्यंत याच्यावरती झाकण लावायचं आणि एकदम कमी आचेवरती हे पीठ असंच सोडून द्यायचं. मध्ये मध्ये 2 मिनिटानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण लावून ते पीठ तसंच ठेवून द्यायचं. आता याच्यावरती झाकण लावते आणि हे पीठ मी असंच ठेवून देते. पीठ शिजलं की नाही हे कसं ओळखायचं तेही पुढं दाखवते. तर आता 8 ते 10 मिनिटानंतर पूर्ण हे मी झाकण काढते. मध्ये मध्ये 2 मिनिटानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजूनही गॅसची फ्लेम चालू आहे. तर आता पीठ शिजलं की नाही ते कसं ओळखायचं ते दाखवते. त्यासाठी एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि आपण तयार करून घेतलेलं थोडंसं पीठ त्या वाटीमध्ये त्या पाण्यामध्ये सोडायचं आणि इथं बघू शकता हे पीठ पाण्यावरती तरंगतंय, याचा अर्थ आपलं हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. ते पाण्यामध्ये पसरत नाही, याचा अर्थ पीठ आपलं शिजलेलं आहे असं समजावं. तर आता गॅसची फ्लेम मी पूर्ण बंद करते आणि हे पीठ आता थोडंसं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण याची कुरडई बनवायला घ्यायची. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं, तर थोडंसं थंड करून घेऊया पीठ. हे पीठ आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता याची कुरडई आपण बनवायची आहे. बघू शकता थंड झाल्यानंतर अजून घट्ट झालेलं आहे पीठ आपलं आणि पांढरं शुभ्र असं छान असं शिजलेलं आहे. तर आता कुरडई घालण्यासाठी एक प्लास्टिक मी अंथरून घेतलेलं आहे आणि आता याची कुरडई घालायला आपण सुरुवात करूया. तर थोडं थोडं पीठ या प्रकारे साच्यामध्ये भरून घ्यायचं. जो साचा असेल त्यामध्ये घाला आणि लगेच याची कुरडई पाडायला घ्यायची. खूप छान मस्त अशी कुरडई पडते, बघू शकता. लहान आकारात केल्या तर 80 ते 90 कुरडया या 1 किलो पिठामध्ये तयार होऊ शकतात. पण एकदम जर पातळ कुरडई केली, अगदी लहान केली तर कुरडई ती काढताना मोडू शकते, तुटू शकते आणि एकदम जाड मोठ्या कुरडया केल्या तर तळतेवेळी त्या कच्च्या राहू शकतात.
तर तुम्हाला ज्या आकारात पाहिजेत, जशा पाहिजेत तशा या तांदळाच्या पिठाच्या कुरडया तुम्ही बनवून घेऊ शकता. मी इथं मीडियम आकाराच्या कुरडया बनवून घेते आणि इथं माझ्या 77 कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. आणि बघू शकता पिठामध्ये एकही गाठ न झाल्यामुळं आपल्या या कुरडया छान अशा पाडता आल्या आपल्याला. तर या प्रकारे या सगळ्या कुरडया मी बनवून घेतलेल्या आहेत. मस्त पांढऱ्या शुभ्र छान अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. आता 2 दिवस छान उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आणि त्यानंतर मी कुरडई कशी तयार झाली ते तळून दाखवते. इथं मी काही सुकलेल्या या कुरडया घेतलेल्या आहेत, छान अशा तयार झालेल्या आहेत, अगदी छान उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता कुरडई कशी फुलते ते दाखवते. तर बघू शकता पांढरी शुभ्र कुरडई अगदी 2 ते 3 पट फुलते. छान होतात कुरडया, नक्की ट्राय करा. एक वेळ बनवलेला कुरडया अगदी 2 वर्षापर्यंत टिकून राहतात. तर या प्रकारे तांदळाच्या कुरडया नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.